Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
हर्षवर्धन पाटील यांच्या निषेधार्थ इचलकरंजीत मनसेची निदर्शने. भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी इचलकरंजी शहर हे पाकव्याप्त काश्मीर आहे अशा पद्धतीचे चुकीचे वक्तव्य केले होते. या वक्तव्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महात्मा गांधी पुतळा येथे निषेध करण्यात आला. भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी वाळवा येथे झालेल्या एका कार्यक्रमात बोलताना आक्षेपार्ह शब्द वापरला, त्याबद्दल मनसेच्या वतीने महात्मा गांधी पुतळा येथे निदर्शने करण्यात आली. तसेच हर्षवर्धन पाटील यांनी समस्त इचलकरंजीकरांची माफी मागावी अशी मागणी केली. यावेळी रवी गोंदकर, प्रताप पाटील, शहाजी भोसले, राजेंद्र निकम, उत्तम पाटील, सचिन दरिबे, ऋषिकेश पाटील, मनोहर जोशी, दीपक पवार, ऋषिकेश मराठे, रोहित कोटकर, उमेश दरिवे, किरण माळी, विरू माळी, मनोज माळी, संतोष मंडोळी, प्रतीक सावंत, सौरभ साळुंके, सुनील बाटले, श्याम येशाल, रसिका साळुंके, अंजली कडतारे, गंगा माळगे, रामा बागलकोटे, स्मिथल गंथडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.